आणि याच्या अगोदर तुम्ही पाहिलं, पण आज शंकर भाऊंसाठी योगायोगानं सगळी महाराज मंडळी भेट देऊन गेलीत. गुणवंत कलावंत मंडळी इथं उपलब्ध आहेत आणि गजर हरिनामाचा यूट्यूब चॅनल पण इथं उपलब्ध आहेत. या ठिकाणी त्यांनी भगवान खंडेरायाच्या पवित्र दर्शनाची संधी.
काय
तुझ्या बापा सुन म्हणजे नात्यान कोण झालं तुझ्यावाले?
या का भाऊ?
हा बहिणी होत असत्या कुठं?
सख्या तुला
बिना आकली जनावर बहिणी लागत असते का?
बहिणीने लागत भाऊ.
मग
मला माहिती बहिणीने लागत.
तू जर हुशार वाटत बरं,
हा मग बहिणीने लागत भाऊ, मावशा लागत.
बहिणीने लागत. होय मागे तिकडे. ए बारीक इकडे, ए बारीक इकडे. अरे तुझ्या बापाच्या सुना म्हणजे कोण लागायचं माहिती का? विचार पडते बाईला.
हॅलो.
का रे भाऊ, तुझ्या बापाच्या सुना म्हणजे तुला नातं गोत कळत नाही?
नाही नाही.
तुझ्या बापाच्या सुना म्हणजे आम्ही चौघी जणी ना, तुझ्याला बायका लागतो.
हा मला नाही व्हायचं नवरा.
व्हायना नवरा लोकाला मिळाना, तुला खाऊन गिळाना.
नको भाऊ, नको. मला माझा मामा बोलते.
तुला मामा पण आहे का?
नको का?
अरे भाऊ, आयता वैता मंडप आहे, 2-3 बोगस लावलेले.
हा बोगस नाही माहिती.
मग काय
हे लेडी हे फोकस आहे.
काय?
हे लेडी.
हा वराडी मंडळ आलेले, जेवणाची पंगत झालेली भाऊ, फक्त उचलून दगड फेकायच बाकी.
हा हा. अय बाई दगड नाही म्हणते त्याला, अक्षदा.
काय म्हणता? एवढं बरं कळत अक्षता फेकता म्हणून.
मग बाई मी लग्नात जात होतो जेवायला.
कशाला? मला वाटलं 15 वर्षाला जातो तू.
नाही नाही, जेवायला जात होतो.
माझा नवरा नाही झाला तर चालन, हिचा नवरा होऊनच जाईल.
हा
ओए होए.
अरे चालू लक्ष्मी आली नाही म्हणून नाही बाबा. हे पोरं काय कशी बेगर बायकाच तर रचलेली, यांना बायका भेटा ना.
अरे घे करून अनिकेत.
वय वय वय.
जमतच नाही.
अरे वय वा.
नको ना.
अरे वय ना, वय आजचा दिवस.
अय अनिकेत, माईक पासून बाजूला.
काय? हा, बोल.
वा ती गंगा हात धुवून घे.
नको ना.
नाही नाही, गंगा थांबून धरली तुमच्याकरता.
बरं केलं हो का? मी म्हणतो नवरा होऊन जाय तिचा, होऊनच जाय एका परचा.
हो का?
जे ते.
अय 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 अय, काय करू राहिले तुम्ही?
इकडे या. कुठं लग्नात गेलते की नाही कधी? लग्नाला गेलते कुठं?
नाही, ते म्हणे वाटी लावायचं टायमाला असं करायला लागत म्हणे.
मग अरे बाबा, हे लग्नाला गेलं का त्या टायमाला वाटी लावा लागत नाही, असं नाही वाटी लावा लागत.
मग मग हा
लोक असं अक्षता फेकतात, तुम्ही तर त्याला गावाच्या बाहेर काढलं.
मग हे असं कधी असतं?
ज्या टायमाला माणसाला चार जणांच्या खांद्यावर उचललं, जर कधी आपल्याला गावाच्या बाहेर न्यायचं असलं त्या टायमाला मग असं चार जणांना वारा घालावं लागत, चार पाच जणी बाया घालतात.
हा बर,
चार जणांना उचलल्यावर, चार जणांना उचलल्यावर हा
असं काही का? मग पोरं हो मोकळे काढ तुम्ही, तुम्ही याला उचला बरं, मी
उचल लाव, म्हणजे मै सोय लाव ना आलाय का? म्हणून एक 10 मिनिटामध्ये जेजुरीचे कलावंत हजर होते, पण तोपर्यंत थोडं करून घेते ते. एक छोटासा सत्कार महाराज मंडळींचा या ना. या ठिकाणी सर्व कलावंताचं स्वागत आहे. कलावंत आता भरपूर येणार आहेत, पण त्या अगोदर अशा आलेल्या या ठिकाणी श्याम महाराज ठोंबरे पुरणगाव, बरोबर ना, या ठिकाणी यांचा सन्मान देऊ गौरव करण्याचा आहे. या श्याम महाराज ठोंबरे यांना विनंती आहे, कृपया करून स्टेजवर या. चला या महाराज या. येवल्या परिसरातलं भूषण आहे महाराज, या घेऊन. आणि त्यानंतर बोलतो असे हरिभक्त परायण निवृत्ती महाराज चव्हाण ठाणगावकर यांनाही विनंती आहे, कृपया करून स्टेजवर या. तसेच श्याम महाराज गाडे, श्याम महाराजांना विनंती आहे, कृपया करून स्टेजवर या. त्यानंतर हरिभक्त परायण भरत महाराज ठोंबरे पुरणगावकर यांनाही विनंती आहे, कृपया करून स्टेजवर या. या भरत महाराज. त्यानंतर उद्धव महाराज सावरगावकर यांनाही विनंती आहे, कृपया करून स्टेजवर या. त्यानंतर भाऊलाल महाराज काकड सावरगावकर यांनाही विनंती आहे, कृपया करून स्टेजवर या. आणि ठाणगावमध्ये यायचं म्हणल्यानंतर महाराज बघा एक मिनिट, हॅलो हॅलो, ठाणगावमध्ये यायचं जर म्हणलं तर चांगल्या चांगल्या कलाकाराला धास्ती लागते महाराज, खरे बरं. ठाणगावमध्ये यायचं जर विचार करायचं जर म्हणलं ना, चांगल्या चांगल्या कलाकाराला धास्ती लागती, ठाणगावमध्ये जावं का नाही जावं, कारण ठाणगाव परिसरातच एवढी मोठी लिहिरी आहेत महाराज, म्हणजे गाणाऱ्यापेक्षा ऐकणारे चातुर असतात महाराज. म्हणून इथं ऐकणार इतके प्रेक्षक हुशार आहेत महाराज, एकशे बडकर एक. त्याच्यामुळे ठाणगावचं नाव जर काढलं तर अंगाला शहारे येतात महाराज. म्हणून या ठिकाणी येणारी पार्टी सुद्धा त्यांनी सुद्धा ठाणगाव नाव ऐकल्यानंतर ते सुद्धा विचार करायला लागले, म्हणे आणि भाऊ खरं ठाणगावला यायचं का? म्हणलं हा. ठाणगाव म्हणल्यानंतर त्यांच्या सुद्धा अंगाला काटा आला आणि कलावंताच थोडाफार मागपुढे उशीर होत असतो, हे बी खरं चांगला हरकत नाही, कारण त्यांचा जो झिलकरी जो रेणुकाताईचा खास गायक आहे महाराज, तो लेट होणार होता, पण त्याच्यामुळे थोडं लेट झाल्यामुळे ते येण्यास उशीर झाले, तरी पण वेळेवर हजर होतील, एक 10 मिनिटामध्ये आपल्यापर्यंत पोहोचतील ते. पण त्या अगोदर असे आमचे हरिभक्तपरायण निवृत्ती महाराज चव्हाण ठाणगावकर यांना विनंती आहे, कृपया करून दोन शब्द बोलावं.
भगवान खंडेरायाचं पूजन करत असताना या ठिकाणी आपल्या गावचं नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये ज्यांच्या कलागुणाचा आविष्कार अगदी सुंदर आणि वाखाणण्याजोगा आहे, असे आपले सर्वांचे लाडके शंकरभाऊ शेळके तथा गुरुदत्त साऊंड सिस्टीम ठाणगाव सर्व कलावंतांसह महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार, गायक, वादक आणि या कलामंचाच्या स्टेजवर विविध कलाकारांना गोड अशी आवाजाची दाद आणि साथ जे देतात, त्यांनी खरं तर या गुणवंतांचे, कलावंतांच्या मनाची जुळवणी केली आणि आज त्यांच्या प्रेमात हा आनंद द्विगुणित करत असताना आपल्या ठाणगाव नगरीतील एक गोड असं व्यक्तिमत्व आणि अवीट प्रेम करणारे तसं जय मल्हार भक्त परिवार आणि मित्रमंडळ ठाणगाव दरवर्षी आपण या ठिकाणी दांडी पौर्णिमेच्या पर्वकालावर जवळजवळ महाराष्ट्रात अगदी वाखाणण्याजोगा कार्यक्रम आपण करता आहात आणि आज या कार्यक्रमाची सुरुवात ज्यांच्या कलाविष्कारानं सुरुवात झाली ते सर्वांचे लाडके गंगापूर निवासी, ते नुसते जागरण गोंधळकार नाही तर ते उत्कृष्ट भजनी आहेत आणि वारकऱ्यांबद्दलचं अतिशय प्रेम आहे असे अनिल भाऊ ठाणगाव नगरीमध्ये त्यांच्या संपूर्ण टीमचं स्वागत टाळ्यांच्या गजरात एकदा त्यांचं स्वागत करा.
खरं तर अनिल भाऊ 8-10 दिवस गावात कार्यक्रम जो झाला, आम्हाला एक तासभर सुद्धा वेळ देता आला नाही. आणि याच्या अगोदर तुम्ही पाहिलं, पण आज शंकर भाऊंसाठी योगायोगानं सगळी महाराज मंडळी भेट देऊन गेलीत. गुणवंत कलावंत मंडळी इथं उपलब्ध आहेत आणि गजर हरिनामाचा यूट्यूब चॅनल पण इथं उपलब्ध आहेत. या ठिकाणी त्यांनी भगवान खंडेरायाच्या पवित्र दर्शनाची संधी आणि जेजुरीवरून आल्यानंतर आपल्या हिंदू धर्म संस्कृतीमध्ये या सनातन परंपरेमध्ये जागरण गोंधळाचा कार्यक्रम केला जातो. म्हणून या ठिकाणी आजचा हा जागरण गोंधळाचा कार्यक्रम तथा कुमारी खुशी हिचा अभिष्ट चिंतन सोहळा तथा वाढदिवस अशी दुधात साखर म्हणून दुग्ध शर्करा योग त्याला आपण म्हणतो, तर तो योग या ठिकाणी आहे. आणि त्या निमित्तानं शंकर भाऊ आणि त्यांच्या परिवारावर प्रेम करणारे सर्व वैष्णव वारकरी ज्या त्या क्षेत्रातील गुणवान कलावान मंडळी इथं उपलब्ध आहेत, तर सर्वांना या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो. आणि ठाणगाव नगरीमध्ये आमच्या गावच्या वतीनं या ठिकाणी सर्वांना धन्यवाद देतो. या ठिकाणी खरं तर जे संबळवादक आहे तसे एक एक कलाकार अगदीच वाखाणण्याजोगे आहेत. महाराजांचा आवाज तर गगनाला भिडणार आहे. सुरुवातीला जेव्हा ते गात होते तेव्हा मनाला असं वाटलं की आतापर्यंत पडद्याच्या पाठीमागं राहणारी काही माणसं नियतीने इतकी मागं का ठेवली, याचा खेद वाटतो. काय आवाज आहे तुमचा, फिदा झालो आम्ही तुमच्या आवाजावर. आणि संबळवादक दादू शुभम, आमच्या सुनील भाऊनी तर पहिल्यांदाच, तुमच्या अगोदर मलाच वाटत होतं आणि आता मीही हा माईक सोडताना तसा नाही उतरणार. अगदी खरंय अनिल भाऊ, कलागुणाचं आणि मला सवय आहे. आमचे श्याम महाराज असतील किंवा बरीच गुणवान मंडळी इथं उपलब्ध आहेत. मी माझ्या कीर्तनापेक्षा सगळ्यात जास्त कलावंतांवर प्रेम केलं, कारण माझं हृदय हे कलावंताचं गुणवंताचं आहे. मी नुसता कीर्तनकार नाही, मला त्याची जाण आणि भान आहे. आणि म्हणून या व्यासपीठावर, या स्टेजवर ही सर्व गुणवान मंडळी या ठिकाणी उपलब्ध आहेत. पुन्हा सर्वांना या ठिकाणी कोटी कोटी प्रणाम करतो. आणि या ठिकाणी आदरणीय हरिभक्तीपरायण श्यामजी महाराज ठोंबरे आणि भरत महाराज यांचा या ठिकाणी छोटासा सन्मान आदरणीय शंकर भाऊ या ठिकाणी करतील आणि तो सन्मान आदरणीय अनिल भाऊ आणि शंकर भाऊ यांनी तो द्यावा. जोरात. जेव्हा मला गाडी नव्हती तेव्हा त्यांच्या गाडीतच त्यांनी मला भंडाऱ्यावर फिरवलं. आदरणीय गायन सम्राट, भजन सम्राट तथा युवा कीर्तनकार, माझ्या कीर्तनाला गेली 20 वर्षापासून 22 वर्षापासून जे साथ करतात ते आदरणीय गायन सम्राट सोपान काका पवार यांचे सुपुत्र आदरणीय उद्धवजी महाराज पवार यांचाही या ठिकाणी छोटासा सत्कार होतोय. महाराजांनी स्वीकार करायचा आहे त्या सत्काराचा. वा, ऐका, अनिल भाऊचा आम्ही करतो तो सत्कार. आणि नाही नाही ते काय म्हणतात ते लंगर तोडेपर्यंत आम्ही नाही थांबणार. मग आमच्या हाताने एकदा तुमचा सत्कार करतो, नंतर शंकर भाऊला जे करायचं ते करू द्या ना. या सुनील भाऊ या वरती या ना. नाही तिथं पुढं पुढं जात आहे ना, तिथं काय सत्कार करताना सत्कार ज्यांचा करायचा आहे सत्कार मूर्तीला 500ची नोट द्यायची असते, असं येते. घ्या. नाही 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 द्या द्या या या द्या, तसं नाही, हा द्या द्या. 500 निघाल्याशिवाय. शाबास, अशी सद्बुद्धी देव त्यांना देव. आदरणीय हरिभक्तीपरायण श्याम महाराज गाडे, युवा कीर्तनकार, काळजी करू नका, आपण धोतरावर नाही, शंभो व्हायरल करायचं फक्त. या या पुढे चला घे. वा जोराने.
पण त्याच्यापेक्षाही चांगला केला. पण ते ठाणगावकराचा नाद करायचा नाही महाराज, सगळ्याचा नाद करायचा पण ठाणगावकराचा काही नाद करायचा नाही. या म्हणीप्रमाणे खरंच दिलदार आहे सुनील भाऊ, शब्दाला किंमत आहे महाराज, म्हणून ते पण चांगलं गुंतवले. म्हणून असे आमचे महाराज हरिभक्तपरायण निवृत्ती महाराज यांचाही सन्मान सर्व महाराज मंडळीच्या हस्ते. आणि चला नंदुभाऊ झांबरे, कृपया करून त्यांना विनंती आहे. नाही तुम्ही 500 नाही दिले तरी चालेल, 1001 रुपये दिले तर काही अडचण नाही. नाही 500ला बढती झाली पाहिजे ना.
आणि नंदुभाऊ झांबरे यांनी महाराजांचा सन्मान तुमच्या हस्ते व्हावा ही इच्छा आहे. या शंकर तुम्ही पण या ना. आम्ही फोटो मध्ये मी बसतोय ना, पण एखाद्याच्या नाही कॅमेरा पुढे नाही, फोटो घेऊ दे, फोटो घेऊ दे. हॅलो हो आरदीन बाई तुम्ही कुंकुल्या, ही आरदीन बाई तुम्ही कुंकुल्या, आरस की नाही बसून घ्या. हो आंब खेळत आली या, देवी खेळत आली या, हिला खुशाल खेळू द्या. आंब खेळत आली या, हिला खुशाल खेळू द्या. हिला खुशाल खेळू द्या, हिला खुशाल खेळू द्या.
होलिकीला घेऊन मांढरीला आली मी आई यात्रेला.
आले मी आई यात्रेला, आले मी आई यात्रेला,
होलिकीला घेऊन मांढरीला आली मी आई यात्रेला.
आले मी आई यात्रेला, आले मी आई यात्रेला.
ओ म्हणजे आंबाची झाली आंबा खेळत आली
तिला खुशाल खेळू द्या,
खेळत आली हिला कुशल खेळू द्या,
आंबा खेळत आली,
हिला कुशल खेळू द्या,
देवी खेळत आली, हिला खुशाल खेळू द्या.
होलिकीला झाले प्रसन्न, स्वप्नात दिला या दर्शन.
स्वप्नात दिलं दर्शन, स्वप्नात दिलं दर्शन,
होलिकीला झाले प्रसन्न, स्वप्नात दिला या दर्शन.
स्वप्नात दिलं दर्शन, स्वप्नात दिलं दर्शन.
ओ म्हणजे आंबाची झाली आंबा खेळत आली
हिला खुशाल खेळू द्या,
देवी खेळत आली हिला कुशल खेळू द्या,
आंबा खेळत आली,
हिला कुशल खेळू द्या,
देवी खेळत आली, हिला खुशाल खेळू द्या.
हॅलो या खंडोबारायाच येड बाई लागलं मुरळीला, लागलं अरे लागलं मुरळीला, येडबाई लागलं मुरहीला, अरे लागलं मुरहीला, येडबाई लागलं वाघ्याला.
ओ खंडोबारायाचं येडबाई लागलं मुरळीला.
अरे लागलं मुरहीला, येडबाई लागलं वाघ्याला.
ओ खंडोबारायाचं येडबाई लागलं मुरळीला, लागलं मुरळीला, येडबाई लागलं वाघ्याला.
जेजुरीचा खंडीराया गिराया,
ओ राया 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 राया.
येतो भक्ताला ताराया ताराया.
जेजुरीचा खंडेराया ग राया.
हे राया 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 राया.
येतो भक्ताला ताराया ताराया.
लागे राया बाया गे बाया.
ओ बाया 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 बाया.
लागे देवाचं गुण गाया गुण गाया.
लागे देवाचं गुण गाया गुण गाया, लागे देवाचं गुण गाया गुण गाया.
पावतो नवसाला खंडोबा, पावतो नवसाला, पावतो नवसाला खंडोबा, पावतो नवसाला. खंडोबा रायाचं येडबाई लागलं मुरहीला, अरे लागलं मुरहीला, येडबाई लागलं खंडोबा रायाचं येडबाई लागलं मुरहीला, अरे लागलं मुरहीला, येडबाई लागलं वाघ्याला.
वाघ्याला. ओ खंडोबारायाचं येडबाई लागलं मुरळीला.
अरे लागलं मुरहीला, येडबाई लागलं वाघ्याला.
ओ खंडोबारायाचं येडबाई लागलं मुरळीला, लागलं मुरळीला, येडबाई लागलं वाघ्याला.
अरे घाटी संग दिमडी कशी वाजली वाजली, वाघ्याला पाहून मुरही लाजली.
लाजली.
घाटी संग दिमडी कशी वाजली वाजली, वाघ्याला पाहून मुरही लाजली लाजली.
ओ घाटी संग टिमडी कशी वाजली वाजली,
वाघ्याला पाहून मुरही लाजली लाजली.
घाटी संग टिमडी कशी वाजली वाजली, वाघ्याला पाहुणा मुरळी लाजली लाजली. आहा.
ओ जयादासी बोले त्या पार्वती मातेला, जयादासी बोले त्या पार्वती मातेला, ओ जयादासी बोले त्या पार्वती मातेला, दुसऱ्या मांडीवरती जागा हवी ग मला.
ओ दुसऱ्या मांडीवरती जागा हवी ग मला, दुसऱ्या मांडीवरती जागा हवी ग मला.
ओ जयादासी बोले त्या पार्वती मातेला, जयादासी बोले त्या पार्वती मातेला, दुसऱ्या मांडीवरती जागा हवी ग मला.
ओ दुसऱ्या मांडीवरती जागा हवी ग मला, दुसऱ्या मांडीवरती जागा हवी ग मला.
ऐकून होळी गिरिजाची हसली हसली,
वाघ्याला पाहुणा मुरळी लाजली लाजली.
घाटी संग टिमडी कशी वाजली वाजली, वाघ्याला पाहून मुरळी लाजली लाजली.
घाटी संग टिपडी कशी वाजली वाजली,
वाघ्याला पाहून मुरळी लाजली लाजली.
घाटी संग टिपडी कशी वाजली वाजली, वाघ्याला पाहुणा मुरळी लाजली लाजली.
अरे जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय शिव माता.
जय देव जय देव जय देव जय शिव माता.
अरे जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय शिव माता.
जय देव जय देव जय देव जय देव जय शिव माता.
अरे माता मल्हारी ही तुझी प्रचंड.
अरे माता मल्हारी तुझी प्रचंड.
अरे माता मल्हारी ही तुझी प्रचंड.
अरे माता मल्हारी तुझी प्रचंड.
हो आगड दोन नगरा सोन्याची जेजुरी, दीप गेले जेजुरा निळा घोडा. आगड दोन नगरा सोन्याची जेजुरी, दीप गेले जेजुरा निळा घोडा. पावणे तोडा कमरी कर गोडा, बेबीरा मस्तकी तुरा. खोबऱ्यात कुटी का भंडाऱ्याच्या भडी का, बोल महाकरा सदानंदा.
सदानंदाचा
अरे जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय शिव माता.
जय देव जय देव जय देव जय शिव माता.
जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय शिव माता.
जय देव जय देव जय देव जय देव जय शिव माता.
अरे माता मल्हारी ही तुझी प्रचंड.
हरे माता मल्हारी तुझी प्रचंड.
अरे माता मल्हारी ही तुझी प्रचंड.
हरे माता मल्हारी तुझी प्रचंड.
येळकोट येळकोट.
जय मल्हार.
सदानंदाचा.